नमस्कार मित्रांनो, या चमत्कारिक मंत्राचा घरात जप केल्याने होतात खूप सारे लाभ, जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपले शास्त्र आपले जीवन खूप सुलभ करते. अनेक अडचणी असून सुद्धा त्यावरती मात करण्याची शक्ती आपले शास्त्र सांगते. त्यावर उपाय करायचे आपल्याला आपल्या शास्त्रातच मिळतात. आपले जीवन यामुळे सुखी समृद्धी होते. आपले स्वामी महाराज भक्तांना मार्गदर्शन करतात. त्यामुळे जर तुम्ही या मंत्राचा जप नित्य केला तर मोठे लाभ होतील. पैसा, सुख, आरोग्य सर्व काही आपल्याला मिळेल. या मंत्राचा जप केल्याने अकाली मृत्यू येत नाही, शरीर निरोगी राहते. आपण स्नान करताना या मंत्राचा जप केल्यास आपले आरोग्य चांगले राहते. यासोबतच विशिष्ट गोष्टी या मंत्राने दूर होतात. मात्र कोणत्या परिस्थितीमध्ये या मंत्राचा जप करावा आणि हा मंत्र कोणता आहे हे समजून घ्या. हा मंत्र आहे महामृत्युंजय मंत्र. जो ज्योतिषशास्त्रानुसार कुंडलीतील ग्रहदोष, अंतर्दशा, महादशा, अशुभ प्रभाव दूर करण्यासाठी हा मंत्र तुम्ही देवघरासमोर बसून अकरा वेळा बोलावा. सकाळी बोला किंवा संध्याकाळी बोला. कुटुंब संवादामधील कलह दूर करण्यासाठी सुद्धा या मंत्राचा लाभ होतो. एखादा गंभीर आजारा आजारातून मुक्ती मिळवण्यासाठी या मंत्राचा लाभ होतो. पित्त, कफ, ताप या दोषांमुळे निर्माण झालेल्या रोगांपासून या मंत्रामुळे मुक्तता मिळते. मानसिक तणाव देखील दूर होतात. अपघातातून जीवावर आलेल्या संकटातून मुक्ती मिळवण्यासाठी देखील याचा लाभ होतो. या मंत्राचा जप करायला तुम्ही विसरू नका. तुम्ही सुद्धा दिवसभरात काही करत असाल, तुमची जी काही सेवा असेल ती अवश्य करा. त्यासोबतच सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळी देवघरासमोर बसून अगरबत्ती लावून या महामु महामृत्युंजय मंत्राचा जप अकरा वेळे अकरा वेळा करा. आणि हा मंत्र झाल्यानंतर देवासमोर जी अगरबत्ती लावलेली असेल त्याची उदी सर्वांच्या कपाळी लावा. तुम्हाला नक्की असे खूप सारे लाभ होतील. जो माणूस सतत महामृत्युंजय मंत्राचा जप करतो त्याचा आत्मा घेऊन जरी यमलोक जाण्यासाठी परत आला तरी यम यमाला त्याचा विचार करावा लागतो, असे शिवपुराणात सांगितले गेले आहे. भगवान शिवभक्तांवरती लगेच प्रसन्न होतात. शास्त्रात असे म्हटले आहे की महादेवांच्या महामृत्युंजय मंत्राचा जप केल्याने सर्व त्रास दूर होतात. यापुढे यमराज यांना सुद्धा हार मानावी लागते. भगवान शिव यांना प्रसन्न करण्यासाठी महामृत्युंजय मंत्र एक महत्त्वाचा मंत्र मानला जातो. आपल्या सर्वांवरती भगवान भोलेनाथांची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.